अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला अक्षय तृतीयाला पूजा मांडणी कशी करायची, अक्षय तृतीयाच्या दिवशी पितरांचा सण आहे आणि साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे अक्षय तृतीया. त्या दिवशी मुहूर्त पाहायची गरज नाही. मग त्या दिवसापासून तुम्ही अनुष्ठान चालू करू शकता, त्या दिवशी अनुष्ठान करू शकता. खूप जण म्हणतात अक्षय तृतीयाच्या दिवशी मग सोनं घ्यायचं, कारण की सोनं घेतल्याने ते वाढत असतं. तसंच अक्षय तृतीयाच्या दिवशी जर तुम्ही सेवा केली ती पण चिरकाल टिकत असते. तर पूजा मांडणी कशी करायची, अक्षय तृतीयाच्या दिवशी पितृस्तुती पितृस्तुती असेल, पितृंचा मंत्र असेल, हे कसं म्हणायचं, पितरांना नैवेद्य कधी दाखवायचा, किती वाजता पूजा करायची, याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ महाराज नवनाथ पारायण आहे त्याच्याबद्दल पूर्ण माहिती भेटेल. खूप जण व्हिडिओ बघता पण सबस्क्राईब करत नाही, अवश्य सबस्क्राईब करा. तर आपण आता अक्षय तृतीयाबद्दल माहिती घेऊया. साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे, हा पितरांचा सण आहे आणि खूप जणांची घर असेल, घराचं स्वप्न असेल, सोनं असेल, काही गोष्टी असेल, ते आपण अक्षय तृतीयाला करत असतो. तर अक्षय तृतीयाच्या दिवशी आपले पित्र असेल, प्रत्येकाने आपल्या घरामध्ये आपले जर आजोबा असेल, आजी असेल, आई असेल, वडील असेल, कोणी असेल, कोणी जर मृत झाले असेल, कोणी वारले असेल, त्यांचा फोटो घरामध्ये अवश्य लावावा. खूप जण म्हणता फोटो लावायचं नाही, हे चुकीचं आहे. आपले वडील असेल, आजोबा, आजी जे काय असेल, जे वारलेले असेल, वारलेल्यांचा फोटो घरामध्ये अवश्य लावावा. ते होते म्हणून आपण आहोत, ही गोष्ट लक्षात ठेवा. खूप जणांचं खूप मोठं घर असतं, पन्नास लाखाचं घर असतं, पण घरामध्ये आजी आजोबा यांचे फोटोच नसतात, बाकी सगळ्यांचे फोटो असतात. तसं करू नका. पितृदेवताय नमः, पितृदेवता, पितरांची स्मृती, पितरांची आपण दर्शन करायला पाहिजे. तर मग त्या दिवशी कोणती सेवा करायची याच्याबद्दल मी आज आपल्याला माहिती सांगणार आहोत. सगळ्यात पहिले अक्षय तृतीया हे दहा मेला आहे. हा दिवस चार प्रमुख मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी कोणतेही नवीन मुहूर्त बघण्याची गरज नाहीये. मग बारा वाजेनंतर या दिवशी नैवेद्य आहे, तो बारा वाजेनंतर अन्नाचा नैवेद्य करायचा. घरातील सर्वांनी दक्षिणेकडे तोंड करून पितृस्तुती म्हणायची. पितृस्तुती ही विनामूल्य आपण डाउनलोड करू शकता. कमेंटमध्ये मी एक लिंक देईन, ती लिंकवर क्लिक करा आणि पितृस्तुती आपण डाउनलोड करू शकता, वाचू शकता. पितृस्तुती सगळ्यांनी म्हणायची. ह्या दिवशी केळीची पूजा करता.
खाली गहू टाकायचे. त्या दिवशी पितरांना उदकुंभ दान करता. पत्रावळीमध्ये तांदूळ ठेवून त्यावर पाण्याने भरलेले मूर्त घट ठेवावा. मी स्क्रीनवर दाखवेल. त्यात गंध, फुलं, तीळ, सुपारी, विड्याची पानं, दक्षिणा व पाणी घालावे. घटाला सूत्राची वेष्टन करायची. वेष्टन म्हणजे काय? गोल फिरवायचं. आणि यज्ञकंकण होय. तुम्ही समसंख्या विषम संख्या गुंडाळायचं, म्हणजे सात गुंडाळू शकता, पाच गुंडाळू शकता, दोन गुंडाळू शकता. आंब्याची पानं लावायचे. घटाला पंचोपचार पूजा करायची. गंध अक्षता फुल पंचोपचार पूजा करून एक आंबा ठेवायचा. फळ असेल, आंबा असेल, टरबूज असेल, ठेवू शकता. एक फळ ठेवायचा, आंबा ठेवायचा आणि नंतर ते सगळं ब्राह्मणाला दान करायचं. या दिवशी तुम्ही दान, हवन, तर्पण इत्यादी कर्म करू शकता आणि पितरांचे रूढ फेरण्याचा हा दिवस आहे. या दिवशी गंगा स्नान पण तुम्ही जास्त करू शकता. तर ह्या दिवशी तुम्ही जी पूजा मांडणी आहे मी स्क्रीनवर दाखवेल त्याप्रमाणे पूजा मांडणी करायची दक्षिण दिशेला. या दिवशी तर्पण करू शकता. म्हणजे दहा मे ला तर्पण करायचं. दुपारी दुपारी बारा वाजेनंतर नैवेद्य दाखवायचा, वरण भात भाजी पोळी. खूप जणांकडे त्या दिवशी पितृजीव घालता. प्रत्येकाची परंपरा वेगवेगळी आहे, प्रत्येकाचं वेगवेगळं आहे. आपल्या परंपरेनुसार प्रत्येकाने करायचं. आम्ही शक्यतो करून घट ठेवतो, जे पूर्वज असेल त्यांचा फोटो ठेवतो, त्यांची पंचोपचार पूजा करतो, ब्राह्मणाला घरी बोलवतो, त्यांना गंधाक्षदा फुल देतो, दक्षिणा देतो, दूध असेल, पेढे असेल ते देतो आणि तो घट असेल तो घट पाण्याने भरलेला तो ब्राह्मणाला द्यायचा. तर ह्या दिवशी संकल्प करायचा त्यांच्या हाताने, तर्पण करायचं आणि तो घट ब्राह्मणाला देऊन टाकायचा. ह्या पद्धतीने तुम्ही या पद्धतीने करू शकता. ह्या दिवशी अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान करू शकता. एक दिवसाचं एकवीस वेळा व्यंकटेश स्तोत्र वाचा या दिवशी. श्री सुक्त जास्त वाचा, व्यंकटेश स्तोत्र, श्री सुक्त, परत तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र वाचू शकता. देवी आई माता भगवतीची पण सेवा होईल. सिद्धकुंजिका स्तोत्र वाचा, पितृस्तुती वाचा, पितृंचा मंत्र आहे, पितृ अष्टक आहे ते पण वाचू शकता दक्षिणेकडे तोंड करून. पितरांचं स्मरण करायचं. हा दिवस हा पितरांचं स्मरण करण्यासाठी आहे. आणि या दिवशी जर तुम्ही सोनं असेल, काही गोष्टी घ्यायच्या असेल तर थोडंफार घेऊ शकता, कारण की ह्या दिवशी घेतलेल्या काही गोष्ट असेल ती वाढत जात असते. मग ह्या दिवशी केलेली कोणतीही सेवा असते ती वाढत जात असते. ह्या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ वाचू शकता, पूर्ण पाठ वाचा. दुर्गा सप्तशती असेल, मल्हारी सप्तशती असेल, व्यंकटेश स्तोत्र असेल, श्री सुक्त असेल, पुरुष सुक्त असेल. या दिवशी तुम्ही आपल्या घरी महाराजांची मूर्ती असेल त्या महाराजांच्या मूर्तीवर पंचोपचार अभिषेक करू शकता.
कारण की अक्षय तृतीयाच्या दिवशी तुम्ही जर जास्तीत जास्त नामस्मरण केलं, जास्तीत जास्त मंत्रस्तोत्र म्हटले, त्याचा जो वापर आहे, त्याचा जो विचार आहे ते जास्त होत असते. म्हणून जास्त गोष्टी न घेण्या, जर खूप जण आहे आम्हाला दादा आम्ही हे घेऊ शकत नाही ते घेऊ शकत नाही, तुम्ही ठीक आहे, तुम्ही सेवा करा, कारण की सेवा ही चिरकाल टिकत असते, बाकी काही गोष्टी टिकत नाही. आणि पितरांचं स्मरण, खूप जण म्हणतात ना आम्हाला पितृदोष आहे, कोणाची बुडत्याची इष्ट असेल, पितृदोष असेल तर दर अमावस्याला तुम्ही हिरण्यदान आहे ते ब्राह्मणाला करू शकता. तसंच अक्षय तृतीयाच्या दिवशी जो आंबा ठेवला असेल, आंबा असेल, गहू असेल, उद्या कुंभ असेल, ते ब्राह्मणाला दान द्यायचं. या पद्धतीने जो दिवसभर ठेवायचं. आपल्या पितरांचं स्मरण करा. खूप जण असे आहे की आपल्या आई वडिलांचे फोटो घरात ठेवत नाही, जे वारलेले असेल ते आपले आई वडील आजी आजोबा यांचे फोटो घरात ठेवा. आता हा झाला जे मोठे आहेत त्यांनी करायचं. आता खूप जण असे आहेत ते म्हणतात दादा आम्ही बाहेरगावी असतो, बाहेरगावी म्हणजे आउट ऑफ असतो, घरचे घरी करत असेल मग आम्हाला करत असेल, तुम्ही काय करू शकता, तुम्ही तुमच्या पित्राच्या स्मरणार्थ तुम्ही ह्या दिवशी दान दक्षिणा ते करू शकता. गरीबाला तुम्ही फळं असेल फळं देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. आंबे असेल, तुम्हाला जे वाटले ते फळं गरीबाला दान देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. ह्या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त पितृस्तुती म्हणायचं, पितृस्तुती आहे, पितृस्तुती घ्या. जर जमलं तर आपण पण घ्यायचा, ऑनलाईन सेवा घ्यायचा जमल्याचा प्रयत्न करूया. पितृस्तुती असेल, तर्पण असेल, ह्या सगळ्या गोष्टी ऑनलाईन त्या दिवशी दहा मे ला संध्याकाळी सहा वाजता जर जमलं तर आपण घ्यायचा प्रयत्न करूया. पण प्रत्येकाने वैयक्तिक पण सेवा करा, त्याचं पण खूप फळ असतं. मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही. अक्षय तृतीयाला हा सण आपला हिंदू संस्कृतीनुसार सण आहे, त्याचा सण सगळ्यांनी साजरी करा. खूप जण जे ताट ठेवता नैवेद्याला, ते ताट ठेवता, मग ते ताट कोणी खायचं? तर तुम्ही एक तुमच्या याच्यातला एक व्यक्ती तुम्ही घरी जेवायला बोलू शकता, किंवा ते प्रसाद आहे तो गाईला देऊ शकता, किंवा घरी कोणाला तरी बोलून तो प्रसाद जो नैवेद्य आहे कोणाला जीव घालू शकता. खूप जण असे आहेत त्या दिवशी एक त्यांच्या रिलेटिव्ह कोणाला बोलवता, घरी जीव घालता, त्याप्रमाणे करू शकता. तुमच्या परंपरेप्रमाणे करा. प्रत्येक जण वेगवेगळं करत असतात. आपली हिंदू संस्कृती आहे, पण प्रत्येक जण सण आपल्या पद्धतीने साजरी करत असतो. खूप जण गच्चीवर नैवेद्य ठेवता, खूप जण तिथं नैवेद्य ठेवता. तर तुम्हाला जसं वाटेल, जसं रुचेल, जसं जमेल त्याप्रमाणे सेवा करा. पण तुम्ही श्री सुक्त असेल, पितृस्तुती असेल, पितरांचं स्मरण असेल, त्या दिवशी अवश्य करावं. पूजा मांडणी अशी साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा मांडणी करायची, मन शांत ठेवायचं, दर्शन घ्यायचं, आणि त्यांच्यासमोर पितरांसमोर एक पाच ते दहा मिनिटं बसायचं, दक्षिण दिशेला तोंड करून आपल्या घरातल्या सगळ्यांना बसवायचं, सामूहिक पितृस्तुती मानायची, दक्षिण दिशेला बसायचं आणि मग नंतर तुम्ही जो नैवेद्य जे आहे तो दाखवायचा त्यांना. आणि नंतर मग ते एक व्यक्ती आहे, तुम्ही जेवू घालू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. नंतर तुम्ही तो प्रसाद ग्रहण करू शकता. त्या दिवशी सगळ्यांच्या घरी आमरस असतो, त्या प्रत्येकाच्या घरी करायचा. महाराजांना पण तुम्ही आमरस दाखवू शकता, महाराजांना पण फार आवडतो. पुरणाची पोळी असेल, आमरस असेल, महाराजांना फार आवडतो. म्हणून आपल्याला महाराजांनी जी सेवा आहे पितरांची पण सेवा करायची. खूप जण ठेवत नसेल आई वडिलांचा फोटो ठेवा, जे मृत झाले असेल ते. सर्वांना कळकळीची विनंती, खूप जणांनी असं आहे घरातले फोटो पॅक करून टाकून दिले, तसं करू नका. आपल्या आई वडिलांमुळे आपण नाही, ज्यांचे आई वडील वारले असेल, ज्यांचे आजी आजोबा वारले असेल, फोटो घरात ठेवा, काहीही प्रॉब्लेम नाही. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.